नमस्कार मित्रांनो, मी माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपले सर्वांचे स्वागत करतो. आज मी माझ्या चॅनलवर प्रथमच एक राजकीय विश्लेषणाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, 13 फेब्रुवारी 1924 रोजी काँग्रेसचे बडे नेते माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन म्हणजेच राजीनामा देऊन ते भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये त्यांनी अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे, हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. या पक्षप्रवेशाबाबत आज मी या व्हिडिओमधून आपल्याबरोबर चर्चा करणार आहे. मित्रांनो, मी कोणी राजकीय विश्लेषक नाही, कोणत्याही राजकीय पक्षाचा मी प्रवक्ता नाही, मी पत्रकार नाही किंवा मी कोणत्याही पक्षात काम करत नाही, कुठच्याही पक्षाचा मी कार्यकर्ता नाही, तर मी एक आपल्यासारखा सर्वसामान्य भारतीय नागरिक आहे. आपण सर्व मतदार नागरिक या पक्षांना आणि या पक्षातील उमेदवारांना आपले किमती मतदान करत असतो. राजकारणावर बोलणं, राजकारणावर चर्चा करणं किंवा राजकीय विश्लेषण करणं किंवा राजकारणाविषयी प्रश्न निर्माण करणं, प्रश्न विचारणं हा आपला संविधानिक अधिकार आहे आणि ह्या अधिकाराचाच वापर करून मी आज ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपल्याबरोबर चर्चा करणार आहे. सध्या महाराष्ट्रात जे फोडाफोडीचे राजकारण चालू आहे, इकडून तिकडे कोलांट्या उड्या मारून राजकीय नेते आपल्या सोयीसाठी राजकारण करत आहेत. ते सर्वसामान्य लोकांचे मूलभूत प्रश्न सोडविण्याकडे या राजकीय पक्षाचा, राजकीय नेत्यांचा किंवा या सरकारचा अजिबात लक्ष नाही आहे, हे आपण सर्वजण जाणतोच आहोत. अशोकराव चव्हाणांसारखा अभ्यासू, अनुभवी, चाणाक्ष व स्वर्गीय शंकरराव चव्हाणांचे चिरंजीव हा वारसा लाभलेल्या नेत्याने पक्षप्रवेश बंदी हा कायदा मोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करणे हे माझ्यासारख्या किंवा मतदार नागरिकांना हे पटण्यासारखं नाही किंवा हे आवडणारही नाही. कारण पक्षप्रवेश बंदी हा कायदा करूनही काही फायदा नाही, तरीही नेते या पक्षातून त्या पक्षात जात आहेत. राजकारण हा एक चवीचा विषय नागरिकांचा झालेला आहे आणि नागरिक जिथे तिथे जत्या जात गल्ली बोळातून, पुरायावर, बसमध्ये, ट्रेनमध्ये, सगळीकडे हा जो सावळा गोंधळ राजकारणाचा चाललेला आहे याच्याविषयी जागोजागी चर्चा करत असतात. हे यापूर्वीचं जे राजकारण होत होतं त्यामध्ये असं कधी घडत नव्हतं, पण सध्याच्या ह्या काळात जे काय राजकारण चाललेलं आहे त्या राजकारणाचा खेळ खंडोबा झालेला आहे, असं एक सुजाण नागरिक म्हणून माझं मत आहे. तर मित्रांनो, अशोकराव चव्हाणांना भाजपाने आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे, यामागे त्यांची काही गणितं असणार. परंतु अशोकराव चव्हाणांसारखा नेता BJPमध्ये गेले हे काही त्यांच्या भोकर मतदारसंघातील निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांना किंवा तेथील मतदारांना अजिबात पटलेलं नाही. त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण बातम्यांमधून ऐकतोय. ज्या काँग्रेस पक्षाने आजपर्यंत अशोकराव चव्हाणांना जी काही महत्त्वाची पदं दिली आणि त्या पदाचा त्यांनी उपभोग घेतला आणि काँग्रेसमधूनच त्यांचं स्थान राजकारणामध्ये वरच्या लेवलवरती जे होतं हे त्या पक्षामुळे होतं. पक्षाने दिलेली ही संधी आणि पक्षाने दिलेले हे योगदान ह्याचा विसर पडून ते काँग्रेसला सोडून BJPमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं तेथील जे मराठा समाजाचे, मुस्लिम समाजाचे मतदार आहेत त्यांनाही ही गोष्ट पटलेली नाही. हे कमालीचे नाराज आहेत. मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझं असं मत आहे की Ashokrao chavhan हे काँग्रेस सोडून गेले हे बरेच झालं, कारण नांदेडमधील ही काँग्रेसची सीट एक निवडणूक सोडली तर ही कायम असलेली सीट होती काँग्रेसची. ती मराठा आणि मुस्लिम मते ही काँग्रेसला म्हणजे अशोकराव चव्हाणांनाच जात होती व OBCची मतेही त्यांना जात होती. परंतु एका निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने प्राध्यापक श्री यशपाल भिंगे यांना उमेदवारी देऊन त्यावेळच्या निवडणुकीमध्ये भिंगे साहेबांनी 1,66,194 मते मिळवली होती त्या निवडणुकीत आणि ही मते काँग्रेसला जाणार होती, म्हणजे अशोकरावांना जाणार होती, परंतु ही मते त्यावेळा त्यांना गेली नाही आणि त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. आणि म्हणून Ashokrao chavhan हे भाजपात गेल्यामुळे आत्ता परिस्थिती ही वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने आहे. तरी मला वाटतं वंचित बहुजन आघाडी मविआमध्ये सामील हो अथवा न हो, परंतु वंचितचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी जर 2024 लोकसभा निवडणुकीत जर वंचितचा उमेदवार जर या ठिकाणी दिला तर या ठिकाणी काँग्रेसला जाणारी जी मते व OBCला मिळणारी ही सर्व एक गट्टा मते ही वंचितच्या उमेदवाराला मिळू शकतात व वंचितचा उमेदवार या ठिकाणी 100% विजय होऊ शकतो, हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. नांदेडमधील लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभी राहून वंचित आघाडीला विजयी करून द्यावे, मी सर्व नागरिकांना आवाहन करतो. मी वंचितचा कोणी कार्यकर्ता नाही, परंतु बाळासाहेब आंबेडकर सारखा एक चांगला अभ्यासू नेता या देशाला मिळावा असं मला त्याला मनाने वाटतंय, म्हणून मी या ठिकाणी आव्हान करतो. मित्रांनो, हे माझं विश्लेषण जर आपल्याला जर पटत असेल तर आपण नक्की या व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा व माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.